सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील खुडूस गावचे भूषण म्हणून ओळखले जाणारे आणि अलीकडे महाराष्ट्रात युवा आयकॉन म्हणून नावारूपास आलेले श्री सागर भैया दोलताडे यांच्या व्यापक सामाजिक कार्याची दखल घेऊन तसेच त्यांची अष्टपैलू नेतृत्व क्षमता ओळखून भारतीय जनता पक्षाचे राज्य कार्यकारिणी सदस्य आणि जैन प्रकोष्ठचे उपाध्यक्ष श्री प्रकाश एस बाफना यांनी श्री सागर भैया दोलतडे यांना पक्षात येण्यास प्रेरित केलं. माननीय श्री प्रकाश एस बाफना यांच्या विनंतीला मान देऊन तसेच भविष्यात नागरिकांना सर्वांगीण सुविधा उपलब्ध करून देता याव्यात, लोकोपयोगी प्रकल्प राबवता यावेत, जनता दरबार संकल्पना राबवून जनसंवादाच्या माध्यमातून नागरिकांचे शेकडो प्रश्न सोडवता यावेत, मोठ्या स्तरावर जनसेवा करता यावी, शासकीय योजनांचा लाभ मिळवून देता यावा, तरुणांमध्ये नेतृत्व जागृत करता यावं, यासाठी श्री सागर भैया दोलतडे यांनी पक्षात या सहा महिन्यात हजारो तरुणांना घेऊन जाहीर पक्षप्रवेश करण्याचा मानस बोलून दाखवला. त्यानुसार श्री बाफना यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत मुंबईतील भाजप कार्यालयाच्या समोर प्राथमिक पक्ष प्रवेश कार्यक्रम करण्याचं योजिले. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भाजप प्रदेशाध्यक्ष माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली आणि श्री प्रकाश बाफना आणि भाजप महिला प्रदेशाध्यक्षा माननीय सौ चित्राताई वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच लोकमान्य टिळक यांचे पणतू माननीय कुणाल टिळक, अनेक मान्यवर आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये माननीय श्री सागर भैया दोलतडे यांनी महाराष्ट्रातील विविध भागातील बहात्तर कार्यकर्त्यांना घेऊन भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला आणि माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी, माननीय जगत प्रकाश नड्डा साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब यांचा आदर्श घेऊन आणि त्यांच्या सर्वसमावेशक अजेंड्याला खंबीर पाठबळ देणार असल्याची तसेच भविष्यात हजारो तरुणांमध्ये नेतृत्व घडवून आणण्याची आणि त्यांना पक्षात आणण्याची भीष्म प्रतिज्ञा श्री सागर भैया दोलतडे यांनी केली आहे. कार्यक्रमामध्ये भाजप प्रदेशाध्यक्ष माननीय श्री बावनकुळे यांनी श्री सागर दोलतडे यांस शेकडो जनतेसमक्ष विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच न भूतो न भविष्यती या म्हणीप्रमाणे पहिल्याच भेटीत भाजपामध्ये योग्य पदभार देण्याचं देखील जाहीर केलं. श्री बावनकुळे यांनी विशेष दखल घेतल्याचं लक्षात येताच उपस्थित कार्यकर्त्यांच्या आणि नागरिकांच्या सागर भैया आगे बढो हम तुम्हारे साथ है च्या नाऱ्यांनी भाजपा कार्यालयातील अवघा परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमाचा समारोप घेताना माननीय श्री सागर भैया दोलतडे यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे विशेष आभार व्यक्त केले. छोट्या सामाजिक कार्यापासून ते विधायक कार्याच्या दिशेने जाणाऱ्या आपल्या वाटचालीत आम्ही सदैव आपल्या पाठीशी आहोत अशी भावना माननीय श्री प्रकाश बाफना यांनी व्यक्त केली. माननीय श्री सागर भैया यांस भविष्यात राज्यस्तरीय सुवर्ण संधी चालून येतील इतके प्रभावी व्यक्तिमत्व असल्याची चर्चा या कार्यक्रमामध्ये चालू होती. Bureau report, Jansatta Marathi news, Mumbai.